आपण आज आलो होतो आपल्या सोयाबीन पिकाच्या शेतामध्ये. आपण आज बघणार आहोत की याला शेंगा कशा पद्धतीने लागलेल्या आहे. खूप साऱ्या चांगल्या प्रमाणामध्ये याचं फ्लावरिंग सेटिंग वगैरे झालेली आहे व भरघोस उत्पन्न आपल्याला मिळण्याची अपेक्षा आहे. कमीत कमी 12 क्विंटल एकरी आपला उतारा या सोयाबीन पिकातून मिळणार आहे. आणि आपण पहिली जी फवारणी घेतली होती ती इसाबीन घेतली होती. त्याच्यानंतर याला दुसरं PGR जे आणलं होतं ते हे आणलं होतं ताबोली, जे की पूर्णतः वाढ थांबवून फ्लावरिंग स्टेज, फ्लावरिंग फलधारणा फुलधारणा चांगल्या प्रमाणामध्ये होते. तर त्याचा आपल्याला आज फायदा झालेला आहे. त्याच्यासोबत आपण एक साधं बुरशी नाशिक घेतलं होतं, इमामेक्टिन बेन्झाईड घेतलं होतं, जेणेकरून आपल्या कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न कसं घेता येईल व खर्च कमी करून जास्तीत जास्त फायदा कसा करता येईल या संबंधित आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तुम्ही बघू शकता आपल्या सोयाबीन पिकाचा उतारा. असं नाही की थोडं म्हणजे थोड्या यालाच आहे, सर्व ठिकाणी तसेच शेंगा आहे. हे बघू शकतो तुम्ही चांगल्या प्रमाणे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या टप्प्याटप्प्यानं आपण सर्व पिकाच्या माहिती या यूट्यूबचे शेती तंत्रज्ञान यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. याचा फायदा नक्की तुम्हाला होईल असं मला वाटतं. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करून ठेवा व आपला फायदा करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचं आहे की नाही की खर्च जास्त करून उत्पन्न कमी करायचं आहे. महागडे औषधं पण तेच काम करतात आणि स्वस्त औषधं पण तेच काम करतात, जेणेकरून आपल्याला आहे ना कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न कसं घेता येईल याच्यावरती भर देऊन आपल्याला काम करायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.